नमस्कार श्रोते हो, हिंदू धर्मात दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला गुढीपाडवा येतो. यावर्षी 9 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात आणि आनंदात गुढीपाडवा सण साजरा केला जाणार आहे. सध्या या सणांची लगबग पाहायला मिळत आहे. या दिवशी गोडाधोडाचे जेवण करून कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येऊन एकत्र जेवून एकमेकांना शुभेच्छा देत हा सण साजरा केला जातो. विशेष म्हणजे या दिवशी ब्रह्मदेवाचीही पूजा केली जाते. गुढीपाडव्याच्या निमित्ताने लोक नवीन कपडे घालून घर सजवतात. या व्यतिरिक्त या दिवशी अनेक महत्त्वाची काम करण्यात येतात, तर काही कामे करू नये असे म्हटले जाते. ती कोणती कामे आहेत, चला जाणून घेऊयात. मान्यतेनुसार हा सण महाराष्ट्रात नवीन वर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. शास्त्रानुसार या दिवशी देवी देवतांची पूजा करून काही उपाय केल्यास भक्तांना वर्षभर सुख, समृद्ध आणि उत्तम आरोग्य लाभते. याशिवाय विधीनुसार पूजा केल्याने लोकांच्या मनोकामनाही पूर्ण होतात. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणती कामे करावी? 1. हिंदू नववर्षाच्या दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पूजेनंतर संपूर्ण घरास गंगाजल शिंपडावे. यासोबत माँ दुर्गेचे ध्यान करावे. असे केल्याने घरात समृद्धी येईल आणि तुमचे संपूर्ण वर्ष चांगले जाईल. 2. गुढीपाडव्याच्या दिवशी लोकांनी ब्रह्मा मुहूर्तावर उठून अंगावर उठणे लावून स्नान करावे. यानंतर सुगंध, फुले, धूप, दिवा इत्यादींनी देवाची पूजा करावी. 3. पूजेसाठी नवीन पांढरे वस्त्र पसरून त्यावर हळद किंवा कुंकू लावून अष्टकोनी कमळ बनवावे. यानंतर कमळाच्या मध्यभागी ब्रह्मादेवाची मूर्ती स्थापित करावी. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने आज तुम्हाला आनंदाची बातमी नक्कीच मिळेल. आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. 4. असे केल्यावर प्रथम श्रीगणेशाची आराधना करावी आणि नंतर ओम ब्रह्मणे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा आणि विधीनुसार ब्रह्मादेवाची पूजा करावी. 5. गुढीपाडव्या दिवशी कडुलिंच्या पानांचे चूर्ण करून त्यात मोठ, हिंग, जिरे, काळी मिरी, सेलेरी आणि साखर घालून सेवन करावे. असे केल्याने व्यक्तीचे आरोग्य वर्षभर चांगले राहते आणि शारीरिक वेदनाही दूर होतात. 6. गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्या दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा तुम्ही ज्या ठिकाणी व्यवसाय करता त्या दोन्ही बाजूला हरिद्राचे काही धान्य ठेवा. हे उपाय केल्याने तुमच्या घरात अचानक धन येणे सुरू होईल. 7. जर तुमच्या व्यवसायात विनाकारण अडथळे येत असतील तर गुढीपाडव्याच्या दिवशी घरातील लहान मुलीला एक वाटी अख्खा तांदूळ एखाद्या गरीब व्यक्तीला दान करा. यामुळे घरातील पैशाची कमतरता दूर होऊ लागते असे म्हटले जाते. गुढीपाडव्याला चुकूनही करू नका पुढील गोष्टी. 1. गुढीपाडव्याचा दिवस हा सर्वात पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका.
2. या दिवशी नखे कापू नका, दाढी, मिशा किंवा केस कापू नका. गुढीपाडव्याच्या पूजेच्या वेळी चुका करू नका आणि दिवसा झोपू नका. 3. या गोष्टी केल्याने लोकांना अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. याशिवाय तुमच्या मनोकामनाही अपूर्ण राहतील. पुढील प्रकारे गुढीपाडवा साजरा केला जातो. 1. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक आपली घरे स्वच्छ करतात आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढतात. 2. या दिवशी मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानांपासून आणि झेंडूपासून तयार केलेले तोरण लावले जाते. तसेच घराबाहेर गुढी उभारली जाते. 3. या दिवशी अनेक प्रकारचे गोडाधोडाचे पदार्थ केले जातात. देवाला नैवेद्य दाखवून संपूर्ण कुटुंब एकत्र जेवण करतात. 4. काही ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पाने खाण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की या दिवशी कडुलिंबाच्या पानांचे सेवन केल्याने अनेक आजारांपासून आराम मिळतो. आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.